नमस्कार मंडळी, Dipak Farming या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करतो मित्रांनो. मित्रांनो, सध्या आपण नवीन गावरान पिल्लं तयार करणार आहे. मित्रांनो, सध्या पिल्लं तयार केले असता ते बरोबर थंडीच्या सीझनमध्ये अंड्यावर येतील. मित्रांनो, आपण आपल्या गावरान कोंबडीची अंडी आता इन्क्युबेटरमशिनमध्ये टाकणार आहे. साधारण घरी पिल्लं केल्यामुळे तयार केल्यामुळे आपल्या कुक्कुटपालनातील खर्चात मोठ्या प्रमाणात बचत होते. मित्रांनो, आपण घरीच इन्क्युबेटर तयार केलेले आहे, ते कसे करायचे ते मी आपणास पुढील व्हिडिओमध्ये दाखवेल. तर चला तर मित्रांनो, मग आता आपण आपल्या इन्क्युबेटरमशिनमध्ये अंडी ठेवण्याचं काम करू व कसे इन्क्युबेटर तयार केले आहे ते आपणास दाखवतो. मित्रांनो, या अशा पद्धतीने आपण थर्मास बॉक्स घेतलेला आहे व त्यावर अशी इन्क्युबेटर सर्किट फिट केलेलं आहे. असा थर्मास बॉक्स घेऊन त्यामध्ये आपण पेपर टाकून घ्यायचा आहे सर्वप्रथम. त्यानंतर मित्रांनो, आपल्या इन्क्युबेटरमशिनमध्ये अशा पद्धतीने एक भांडं ठेवून त्यामध्ये पाणी ठेवावे व असा खाली पेपर आतरून घ्यावा. त्यानंतर आपण ज्यामध्ये जे अंडी टाकणार आहे त्यांना त्यांना एका बाजूने अशी मार्किंग करून घ्यावी. ती कशासाठी मी आपणास पुढील आपल्या चालू असलेल्या व्हिडिओमध्ये दाखवेल. अशा पद्धतीने ही अंडी मार्किंग केलेली बाजू वर ठेवून आपण आपल्या इन्क्युबेटरमध्ये अशारित्या सर्व अंडी ठेवून घ्यावी. आपण आता एकूण सदोतीस अंडी आपल्या इन्क्युबेटरमध्ये ठेवलेली आहे व मार्किंग केलेला भाग असा वर ठेवायचा आहे. मित्रांनो, तो साधारण आपण रोज फिरवून टाकणार आहे खाली, म्हणजे अंडी आपण रोटेट करून घेणार आहे. मित्रांनो, हे बघा, अशा पद्धतीने आपण इन्क्युबेटरमशिन ऑन केलेलं आहे. साधारण सदोतीस पॉईंट सात टेम्परेचर झाल्यानंतर आपले ऑटोमॅटिक सर्किट बंद होईल. मित्रांनो, बघा मित्रांनो, अशा पद्धतीने टेम्परेचर सदोतीस पॉईंट सात झाल्यानंतर आपलं इन्क्युबेटरमशिन ऑफ झालेलं आहे.
हे पहा, टेम्परेचर कमी कमी होत चालले आहे. पहा मित्रांनो, आता सदोतीस पॉईंट चारवर टेम्परेचर आल्यानंतर ऑटोमॅटिक आपले मशीन चालू होईल मित्रांनो. हे पहा, ऑटोमॅटिक आपले मशीन चालू झालेलं आहे. हे बघा, सदोतीस पॉईंट सातच्या वर टेम्परेचर गेल्यानंतर आपले मशीन ऑटोमॅटिक बंद झाले आहे. हे पहा, पुन्हा एकदा सदोतीस पॉईंट चार झाल्यानंतर आपले मशीन पुन्हा ऑन होईल. हे पहा, पुन्हा ऑन झाले आहे. पुन्हा सदोतीस पॉईंट सात झाल्यानंतर ऑफ होईल. अशा पद्धतीने आपण इन्क्युबेटरमशिनमध्ये अंडी ठेवलेली आहे. आपण जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर कृपया करून आपला चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून माझे सर्व इन्क्युबेटर विषयी माहिती आपल्यापर्यंत पोहोचू शकेल. धन्यवाद.